आज दिनांक 13 मे 2024 रोजी स्वर्गीय चंदूभाई पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान्य श्री मिनेशजी पटेल यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल पटेल परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी पटेल परिवार यवतमाळ यांच्याकडून या निराधार निराश्रित 175 बेघर बांधवांना मायेचा घास दिला जातो आहे. रसपोळीचं भोजन या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधव, निराधार ज्यांना माय, ज्यांना कोणी नाही, ज्यांना परिवार नाही, ज्यांना रस्त्यावर टाकलं गेलेलं आहे, अशा निराधारांना या ठिकाणी Nandadip Foundation देत असलेल्या आधाराला या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे पटेल परिवार यांच्याकडून. त्याबद्दल पटेल परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी आमच्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला आधार घेत असलेली कविताताई केवटे, जिला मुलांनी रस्त्यावर आणून टाकलं की मला आई नको, मला बायको महत्त्वाची आहे, त्यांनी रस्त्यावर आणून सोडलं आणि कविताताईला निराधार केलं. अशा मुलाला आम्ही नाकारतो, अशा मुलांना जन्म देऊ नये आईने. काय कविता, कसं वाटते तुला?
आता का बरं वाटतं.
आता बरं वाटते ना? पोरगा काय म्हणते तुझा?
पोरगा मुंबईला आहे.
मुंबईला आहे नाही? ठीक आहे, जा. या ठिकाणी 175 बेघर बांधव आहेत. बेघर निराधार निराश्रित आहेत. मानसिक संतुलन, मानसिक आघात झालेले आहेत. अशांना या ठिकाणी मायेचा घास देण्याचं काम या ठिकाणी Nandadip Foundation परिवार करत आहे आणि त्याला जोड आहे ती अशा दानशूर व्यक्तिमत्वाची पटेल परिवार. वर्षभरातून कमीत कमी 8 वेळा तरी त्यांच्याकडून भोजन सेवा दिली जाते. आणि यावर्षी आजसुद्धा पटेल परिवाराकडून माननीय सुधाताई पटेलसुद्धा या ठिकाणी डॉक्टर अनिल पटेल सरांच्या मिसेस डॉक्टर सुधा पटेल मॅडमसुद्धा या ठिकाणी आज सकाळीच येऊन गेल्या आणि भेट देऊन गेल्या. बेघर प्रभूजींची व्यथा विचारपूस चौकशी करून गेल्यात आणि काय हवं आहे तुम्हाला, आम्ही लवकरच अजून काही मदत करण्याचा प्रयत्न करू. अशा दानशूर आमच्या आधारवड आधारस्तंभ डॉक्टर अनिल पटेल सर यांचे परिवार यांचे शतशः आभार. यांनी पटेल परिवाराने आज या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न केला. आज आंब्याचा रस या ठिकाणी देण्यात येतो आहे. शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. मस्त पंगत बसल्या हो तुम्ही तर. मला असं वाटून राहिलं इथंच बसून जेवा. चाल रे शुभम, इकडं इकडं शुभम, इकडं इकडं कुठं चालला बेटा? तिकडं काय रस्ता आहे का रे? या ठिकाणी मायेचा घास देण्याचा प्रयत्न पटेल परिवाराकडून करण्यात आला आणि भोजन सेवा या ठिकाणी पटेल परिवाराकडून आज देण्यात येत आहे. पोळी, भाजी, भात असा या ठिकाणी मेनू आहे. नताजी भावाला दिला का तुया?
तू जेवू नको मग आता.
चल रामू आगे.
नाही खातो.
ते नताजीला घेऊ दे रे, नताजीला घेऊ दे रे.